नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येक नात्याचा पाया आहे. अनेकदा आपण पाहतो की नात्यात प्रेम असूनही काहीतरी कमी वाटतं. पती पत्नीमध्ये सर्व काही चांगलं असूनही कुठेतरी एक पोकळी जाणवते. याचं कारण काय असावं? अनेक स्त्रियांना वाटतं की पुरुष फक्त बाह्य सौंदर्यांकडे आकर्षित होतात, पण खरं सांगायचं तर हे अर्ध सत्य आहे. सौंदर्य तुम्हाला जवळ आणू शकतं, पण नातं टिकवण्यासाठी आणि त्यात आयुष्यभर प्रेम टिकवून ठेवण्यासाठी काही वेगळं लागतं. तुम्ही तुमच्या बाजूला अशी अनेक नाती पाहिली असतील जिथे पती पत्नी दोघेही खूप सुंदर आहेत, पण तरीही त्यांच्यात सतत वाद होत असतात. या उलट काही नाती अशी असतात जिथे बाह्य सौंदर्यापेक्षा त्यांचं प्रेम आणि एकमेकांवरील विश्वास इतका मजबूत असतो की तुम्हाला त्यांचा हेवा वाटेल. Love Psychology सांगते की पुरुष बाह्य सौंदर्यापेक्षा स्त्रीच्या अशा काही गुणांकडे आकर्षित होतात जे नात्याला दीर्घकाळ टिकून ठेवतात. हे गुण म्हणजे तिचं मन, तिचा स्वभाव आणि तिची वागणूक. आज मी तुम्हाला अशा 5 गोष्टी सांगणार आहे ज्या प्रत्येक पुरुषाला त्याच्या आयुष्यातील स्त्रीमध्ये हव्या असतात. या गोष्टीमुळे तुमचं नातं केवळ शारीरिक आकर्षणावर अवलंबून न राहता भावनिक आणि मानसिक स्तरावर अधिक मजबूत होईल. चला तर मग सुरुवात करूया आणि जाणून घेऊया त्या खास गोष्टी ज्या प्रत्येक पुरुषाच्या मनात घर करतात आणि नात्याला एक वेगळीच दिशा देतात. आदराची खरी ओळख. तर मैत्रिणींनो, आपण आपल्या व्हिडिओच्या पहिल्या आणि सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. ही पहिली गोष्ट आहे आदर आणि समजून घेणं. तुम्ही कधी विचार केला आहे का की पुरुषाला सर्वात जास्त कशाची गरज असते? त्याला पैसा, यश किंवा मोठा बंगला यापेक्षाही अधिक काही हवं असतं. त्याला हवं असतं त्याची पत्नी त्याला समजून घेते आणि त्याचा आदर करते ही भावना. कारण पुरुष कितीही मजबूत दिसला तरी त्याला ही भावनिक आधाराची गरज असते, पण तो सहसा हे बोलून दाखवत नाही. चला हे अधिक स्पष्टपणे समजून घेऊया. आदराचा अर्थ केवळ शब्दात नसतो, तो तुमच्या कृतीत असतो. जेव्हा तुमचा पती दिवसभर खूप कष्ट करून घरी परत येतो आणि तुम्ही त्याला शांतपणे एक ग्लास पाणी देता किंवा तो थकलेला असताना त्याला आराम करायला सांगता, तेव्हा तुमच्या एक छोट्याशा कृतीतून त्याला तुमच्या आदराची जाणीव होते. त्याला वाटतं की माझी पत्नी माझ्या कामाचा आदर करते आणि माझ्या कष्टाची कदर करते. त्याचप्रमाणे नात्यात अनेकदा दोघांची मतं वेगवेगळी असतात. अशा वेळी जर तुमचं मत त्याच्याशी जुळत नसलं तरी तुम्ही त्याच्या मताचा आदर करता, तेव्हा त्याला तुमच्यावर विश्वास वाटतो. तुम्ही दोघे मिळून एक असा पर्याय शोधू शकता ज्यात दोघांचाही विचार केला जाईल. यामुळे तुमच्या नात्यात कोणताही तणाव निर्माण होणार नाही, कारण त्याला वाटेल की तुम्ही त्याला आणि त्याच्या मताला महत्त्व देता.
psychology नुसार पुरुषाला जेव्हा असं वाटतं की त्याची पत्नी त्याला भावनिक आधार देते आणि त्याच्या अस्तित्वाचा आदर करते, तेव्हा त्याला तिच्यासोबत सर्वात सुरक्षित आणि आरामदायक वाटतं. हा सुरक्षितपणा त्याच्या मनात तुमच्यासाठी प्रेमाची आणि आकर्षणाची भावना आणखी दृढ करतो. तर मैत्रिणींनो, ही होती पहिली गोष्ट, पण ही तर फक्त सुरुवात आहे. आता आपण दुसऱ्या अशा महत्त्वाच्या गुणाबद्दल बोलणार आहोत जो नात्यात एक वेगळी जादू निर्माण करतो. ती गोष्ट म्हणजे आत्मविश्वास आणि स्वतःची ओळख. अनेक स्त्रियांना वाटतं की पुरुषांना त्यांच्यावर अवलंबून असलेल्या किंवा नेहमी मदतीची वाट पाहणाऱ्या स्त्रिया आवडतात, पण सत्य याच्या अगदी उलट आहे. पुरुषांना अशा स्त्रिया खूप आकर्षित करतात ज्या आत्मविश्वासाने जगतात आणि ज्यांना त्यांच्या आयुष्याची दिशा स्पष्टपणे माहीत असते. जी स्त्री स्वतःचे निर्णय घेऊ शकते, स्वतःच्या करिअरमध्ये यशस्वी होते आणि त्याचबरोबर घराची जबाबदारीही उत्तम प्रकारे सांभाळते, ती पुरुषाच्या नजरेत खूप खास असते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत दूर जावं, उलट तुमचा आत्मविश्वास तुमच्या नात्याला अधिक मजबूत बनवतो. उदाहरणार्थ, जेव्हा एखादी स्त्री आपलं करिअर आणि घर या दोन्ही गोष्टींमध्ये योग्य संतुलन साधते, तेव्हा तिचा पती तिच्याकडे आदराने पाहतो. तुम्ही तुमच्या कामासोबतच घराची जबाबदारी उत्तम प्रकारे सांभाळता. तुमची ही कार्यक्षमता पाहून तुमच्या पतीला वाटेल, माझी पत्नी खरोखरच खूप खास आहे, ती माझं घरही सांभाळते आणि तिचं करिअरही यशस्वीपणे पुढे नेते. जेव्हा एखादी स्त्री आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर असते, तेव्हा तिचा आत्मविश्वास अधिक वाढतो आणि ती पतीची खरी साथीदार म्हणून नात्यात उभी राहते. ही गोष्ट नात्याला एक वेगळीच खोली देते. Love Psychology नुसार जेव्हा तुमचा जोडीदार स्वतःवर विश्वास ठेवतो आणि स्वतःची वेगळी ओळख जपतो, तेव्हा तो दुसऱ्या जोडीदाराला अधिक आकर्षक वाटतो. तुमचा आत्मविश्वास फक्त तुमच्या व्यक्तिमत्वालाच नाही, तर तुमच्या नात्यालाही एक वेगळी ओळख देतो. म्हणूनच फक्त सुंदर दिसण्यापेक्षा स्वतःच्या व्यक्तिमत्वावर काम करा. तुमची बुद्धिमत्ता, तुमचा आत्मविश्वास आणि तुमची स्वतंत्र ओळख ही अशी गोष्ट आहे जी तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत तुमचं प्रेम गमवावं लागणार नाही. तर मैत्रिणींनो, आपण पहिल्या भागात पाहिलं की नात्याचा पाया आदर आणि विश्वासावर मजबूत होतो आणि दुसऱ्या भागात पाहिलं की आत्मविश्वास त्याला एक वेगळीच ओळख देतो. पण नात्याला खऱ्या अर्थाने फुलवण्यासाठी आणि आयुष्यभर टिकून ठेवण्यासाठी तिसरी गोष्ट खूप महत्त्वाची आहे आणि ही गोष्ट आहे प्रेमळ स्वभाव आणि काळजी घेणं. पुरुषाच्या मनाला सर्वात जास्त स्पर्श करणारी गोष्ट म्हणजे काळजी घेणं. अनेकदा पुरुष स्वतःच्या भावना व्यक्त करत नाहीत, पण तुम्ही जेव्हा त्यांच्या लहान सहान गोष्टीची काळजी घेता, तेव्हा त्यांना तुमच्या प्रेमाची आणि अस्तित्वाची जाणीव होते. तुम्ही तुमच्या पतीच्या लहान सहान गोष्टी लक्षात ठेवल्या, जसं त्याला कोणत्या वेळी चहा लागतो किंवा तो कोणत्या गोष्टीने चिंतित आहे, या गोष्टी पुरुषाच्या मनाला अगदी आतून भिडतात. हे अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊया.
जेव्हा तुम्ही तुमच्या पतीच्या लहान सहान गोष्टीची काळजी घेता, जसं त्याला डोकेदुखी असताना गरम पाणी करून देता किंवा त्याला ऑफिसमध्ये काही ताण असेल तेव्हा शांतपणे जवळ बसून त्याला मानसिक आधार देता, तेव्हा तुमच्या या कृती त्याला मोठा मानसिक आधार देतात. तुमच्या या कृतीमुळे त्याला तुमच्यावर अधिक विश्वास वाटेल आणि तुमच्याकडे पाहण्याचा त्याचा दृष्टिकोन अधिक आदराचा होईल. त्याला तुमच्यात फक्त एक पत्नी दिसत नाही, तर एक खरी मैत्रीण आणि आयुष्याचा आधार दिसते. psychology सांगते की दुसऱ्याची काळजी घेण्याची वृत्ती हीच गोष्ट प्रेमाला अधिक मजबूत करते. तुमच्या प्रेमळ स्वभावामुळे तुमच्या पतीला तुमच्यात फक्त एक पत्नी दिसत नाही, तर एक आई, एक मैत्रीण आणि त्याच्या आयुष्याचा आधार दिसते. तुमच्या नात्यात भावनिक गुंतवणूक वाढवते आणि ते अधिक खोल बनवते. आता तुम्ही विचार करत असाल की प्रेम आणि काळजी तर ठीक आहे, पण आयुष्यात येणाऱ्या अडचणींना कसं सामोरे जायचं आणि त्या अडचणीमध्ये नातं कसं टिकून ठेवायचं? चौथी गोष्ट तुम्हाला हेच सांगेल की कोणत्याही परिस्थितीत नात्याला कसं जपायचं. तर मैत्रिणींनो, आता आपण चौथ्या अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी नात्यात एक नवीन ऊर्जा भरते. ती गोष्ट म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन. नात्याची खरी ताकद. प्रत्येक नात्यात चढ उतार येतात, पण ज्यावेळी एखादी स्त्री सकारात्मक दृष्टिकोन आणि शांत वृत्तीने परिस्थिती हाताळते, तेव्हा ती तिच्या पतीला अधिक आकर्षक वाटते. जेव्हा एखादी स्त्री समस्यावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी उपायांवर लक्ष केंद्रित करते, तेव्हा पुरुषाला वाटतं की ती फक्त एक पत्नी नसून एक खरी साथीदार आहे. उदाहरण पाहूया. समजा तुमच्या पतीची नोकरी अचानक गेली किंवा व्यवसायात मोठं नुकसान झालं. अशा कठीण परिस्थितीत तुम्ही त्याला काळजी करू नका, आपण दोघं मिळून ही पार करू, आपण एकत्र आहोत असं म्हणालात, तर तुमच्या या सकारात्मक दृष्टिकोनामुळे त्याला प्रचंड मानसिक आधार मिळेल. तुमच्या या वागण्यामुळे त्याला नात्यात सुरक्षितता जाणवेल आणि तुमचा आत्मविश्वास पाहून त्यालाही पुन्हा उभं राहण्याची प्रेरणा मिळेल. Relationship psychology नुसार नात्यात सकारात्मकता असेल तर विश्वास टिकतो आणि आकर्षण वाढतं. जेव्हा तुमच्या चेहऱ्यावर कोणत्याही परिस्थितीत एक सकारात्मक हास्य असतं, तेव्हा ती गोष्ट तुमच्या पतीला तुमच्या प्रेमावर आणि तुमच्या नात्यांवर अधिक विश्वास ठेवण्यास प्रवृत्त करते. तर मैत्रिणींनो, आपण आतापर्यंत पाहिलेल्या चार गोष्टी, आदर, आत्मविश्वास, प्रेमळ स्वभाव आणि सकारात्मक दृष्टिकोन, या सर्व गोष्टी नात्याचा पाया मजबूत करतात. पण आता आपण सर्वात महत्त्वाच्या आणि नात्याला आयुष्यभर टिकवणाऱ्या, त्याला एक पवित्र आणि अतूट बंधन बनवणाऱ्या गोष्टीला बोलणार आहोत. ही गोष्ट म्हणजे भावनिक जिव्हाळा, इमोशनल बॉन्डिंग. पुरुषांना अशा स्त्रिया आवडतात ज्यांच्याशी ते मोकळेपणाने बोलू शकतात, ज्या त्यांच्या मनातील गोष्टी जाणून घेतात आणि ज्यांच्यासोबत स्वतःच्या भावनाही शेअर करतात. नातं फक्त शारीरिक आकर्षणावर टिकत नाही, तर ते भावनिक स्तरावर किती जोडलेलं आहे यावर अवलंबून असतं. जेव्हा तुम्ही तुमच्या पतीसोबत तुमचे विचार, तुमच्या आयुष्यातील लहान सहान गोष्टी, तुमच्या आशा, स्वप्ने आणि तुमच्या मनातील भीतीही मनमोकळेपणाने शेअर करता, तेव्हा तुमच्या दोघांमध्ये एक मजबूत भावनिक नातं तयार होतं. उदाहरणार्थ, तुम्ही त्याला म्हणालात, आज ऑफिसमध्ये खूप मजेदार गोष्ट घडली किंवा मला स्वप्न आहे की आपण दोघं मिळून एक नवीन घर घेऊ. तुमच्या अशा गोष्टी ऐकून त्याला तुमच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग वाटू लागतो. हा भावनिक जिव्हाळाच तुमच्या नात्याला कोणत्याही वादळातून बाहेर काढू शकतो. psychology सांगते की संवाद नसेल तर कोणतंही नातं कोरडं पडतं, पण भावनिक जिव्हाळा असेल तर ते आयुष्यभर ताजेतवाने राहतं आणि आकर्षण टिकून राहतं. जेव्हा तुम्ही तुमच्या पतीला तू माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहेस, तुझ्यासोबत असल्यावर मला सुरक्षित वाटतं असं सांगता, तेव्हा हे शब्द पुरुषासाठी सोन्यासारखे असतात. ते त्याला सांगतात की तो तुमच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे आणि तुमच्या आनंदाचं कारण आहे. हा भावनिक जिव्हाळाच पती पत्नीच्या नात्याला केवळ एका नात्यापुरतं मर्यादित न ठेवता त्याला एक पवित्र आणि अतूट बंधन बनवतो. तर मैत्रिणींनो, या होत्या त्या 5 महत्त्वाच्या गोष्टी ज्या प्रत्येक पुरुषाला त्याच्या आयुष्यातील स्त्रीमध्ये सर्वात जास्त आवडतात. आज आपण पाहिलं की नात्याचा पाया हा केवळ बाह्य सौंदर्यावर अवलंबून नसतो, तर तो विश्वास, आदर आणि भावनिक जिव्हाळ्यावर आधारित असतो. जेव्हा तुम्ही तुमच्या पतीला समजून घेता, त्याच्या प्रयत्नांचा आदर करता, स्वतःच्या आत्मविश्वासाने जगता, त्याच्यासोबत सकारात्मक राहता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भावनिक संवाद साधता, तेव्हा तुमचं नातं केवळ पती पत्नीचं राहत नाही, तर ते एक अतूट मैत्रीचं आणि विश्वासाचं नातं बनतं. लक्षात ठेवा, सौंदर्य डोळ्यांना दिसतं, पण एखाद्या व्यक्तीचा स्वभाव आणि प्रेम मनाला भेटतं. नातं टिकवणारं खरं आकर्षण म्हणजे ह्याच गोष्टी. मला आशा आहे की या 5 गोष्टी तुम्हाला तुमच्या नात्याकडे अधिक सकारात्मक दृष्टीने पाहण्यास मदत करतील. तुमच्या नात्यात प्रेम आणि आनंद कायम राहो हीच सदिच्छा. या 5 गोष्टीपैकी तुम्हाला कोणती गोष्ट सर्वात महत्त्वाची वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही महत्त्वाची माहिती मिळेल. आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.